एके दिवशी दुकानावर गेलो, पार्ले बिस्किटचा पॅक मागितला. त्यावर दुकानदार बोलला की 5चा देऊ की 10चा देऊ, कारण दोन्ही पार्ले वेगवेगळे होते. मग मला एक प्रश्न पडला की parle g असताना पार्ले-जी गोल्डची काय गरज? तर यामागे आहे मार्केटिंग स्ट्रॅटेजी. मूळ पार्ले-जीपेक्षा पार्ले गोल्ड थोडा वेगळा आहे. कसं ते सांगतो. parle g गोल्ड हा क्लासिक parle g बिस्किटाची एक प्रीमियम सिरीज आहे. याला वेगळंपण देण्यासाठी जुन्या पार्लेच्या तुलनेत यात जास्त दूध आणि साखरेचा वापर करण्यात आलाय. जुन्या पार्लेच्या तुलनेत गोल्ड हा जास्त क्रंची आणि टेस्टी आहे. याचं वेगळंपण दाखवण्यासाठी याची पॅकिंग गोल्ड कलरमध्ये ठेवली आहे. पार्ले गोल्ड हे प्रीमियम व्हर्जन आहे, यामुळे याची किंमतही जास्त ठेवली गेली आहे. यामुळे लोक नवीन बिस्किट शोधण्याआधी हा ट्राय करतील तर त्याचं वेगळंपण त्यांना नक्की जाणवेल. यामुळे सगळ्या टाईपचे ग्राहक जपण्यासाठी पार्लेने हा प्रयोग केला, जो बऱ्यापैकी चालला, कारण सध्या दोन्ही बिस्किटं मार्केटमध्ये तेवढीच लोकप्रिय आहेत. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळेच पार्लेचे फॅन्स आहेत. आज पार्ले-जीचे देशभरातून 130हून जास्त कारखाने आणि 50 लाख रिटेल स्टोअर्स आहेत. महिन्याला parle g 100 कोटींहून जास्त बिस्किटांचे पॅकेट्स तयार करतं. पार्ले प्रोडक्ट 21हून जास्त देशांमध्ये निर्यात केले जातात. तर प्रत्येक सेकंदाला 4500 लोक पार्ले बिस्किट खातात. एवढा पार्लेचा आवाका सध्या वाढलाय. आजही अनेकांचा दिवस चहामध्ये parle g बुडवून सुरू होतो. नॉस्टॅल्जिया म्हणा किंवा काही, पण आजही आपल्या पिढीमध्ये पार्लेचं स्थान हे टॉपलाच आहे. या बिस्किटाची चव पिढ्यानपिढ्या लोकांच्या जिभेवर रेंगाळतीये आणि म्हणूनच इतक्या वर्षांपासून parle g आजही टॉपला आहे. आजही या बिस्किटाचे दर महिन्याला 50 लाख म्हणजे वर्षाला 6 कोटी पुढे विकतात. सगळ्या जगात इतर कोणत्याच ब्रँडच्या बिस्किटाची एवढी विक्री होत नाही. पार्ले प्रोडक्ट्स लिमिटेड या नंबर 1 बिस्किट कंपनीनं जगभरचं मार्केट काबीज केलंय. Parle G, Krackjack, Monaco, Parle Marie, Hide and Seek असे कितीतरी पार्लेचे प्रोडक्ट मार्केटमध्ये लाखांच्या खपात विकतायत. या उत्पादनांची नावं आणि त्यांची लोकप्रियता आपल्याला चांगलीच माहिती आहे, पण parle g क्लासिक्सची जी क्रेज आहे ती लाजवाब आहे. पण या यशस्वी ब्रँडची सुरुवात कशी झाली तुम्हाला माहिती आहे का? मुंबईतील vile parle परिसरात रेशीम व्यापार करणाऱ्या mohanlal chauhan यांनी एक जुना बंद कारखाना विकत घेतला. त्यांना तिथे एक नवा व्यवसाय सुरू करायचा होता, कारण त्यावेळी स्वदेशी चळवळ जोमात होती. मोहनलाल स्वदेशी चळवळीने प्रभावित झाले होते. काहीतरी वेगळं करावं म्हणून ते जर्मनीला गेले आणि तिथे त्यांनी खाद्यपदार्थ बनवण्याची कला शिकली आणि तिथूनच 60,000 रुपये किमतीचं कन्फेक्शनरी मशीन ते घेऊन आले, म्हणजे मिठाई बनवण्याचं एक मशीन. मग या मशीनमधून काम सुरू झालं. कारखान्यात 12 लोक काम करायचे, सगळे मोहनलालच्या कुटुंबातले सदस्य होते. नंतर मिठाई ब्रँडचं नाव लोकेशनवरून ठेवण्यात आलं होतं, ते होतं पार्ले. कारखाना सुरू झाल्यावर 10 वर्षांनी 1939मध्ये पार्लेने बिस्किटं बनवायला सुरुवात केली. त्यापूर्वी सगळी बिस्किटंही बाहेरून यायची आणि त्यामुळे ती महाग होती. फक्त श्रीमंत लोक त्यावेळी ते खरेदी करू शकत होते. बिस्किट मार्केटमध्ये United Biscuits, Huntley and Palmers, Britannia आणि ग्लॅक्सो सारख्या ब्रिटिश ब्रँडची मक्तेदारी होती. यात पार्लेनं उडी घेतली आणि सर्वसामान्यांसाठी परवडणाऱ्या किमतीत बिस्किटं लॉन्च केली. सामान्य लोकांना तोपर्यंत बिस्किटांची चव माहीत नव्हती. मग काय, पार्लेवर लोकांच्या उड्या पडल्या. दुसऱ्या महायुद्धात ब्रिटिश भारतीय सैन्यात पार्ले बिस्किटांना मोठी मागणी मिळाली होती.
1947 सालाला देश स्वतंत्र झाला, पाकिस्तानची फाळणी झाली आणि अचानक देशात गव्हाची टंचाई निर्माण झाली. गहू हा त्यांचा बिस्किट बनवण्याचा एकमेव सोर्स होता. त्यामुळे पार्लेला ग्लुकोज बिस्किटांचं प्रोडक्शन थांबवावं लागलं. पण पार्लेनं जवापासून बनवलेले बिस्किट बनवायला सुरुवात केली. पण पुढे जेव्हा विक्रीवर परिणाम जाणवायला लागला तेव्हा पार्लेनं आपलं सगळं लक्ष ब्रँडिंगवर केंद्रित केलं. कारण 1960 पर्यंत मार्केट्समध्ये काही आणखीन ब्रँड उतरले होते, त्यामुळे कस्टमर कन्फ्यूज व्हायला लागले होते. त्यावर आयडिया म्हणून पार्लेनं आपलं पॅकेजिंग बदललं. त्यावर एक लहान मुलीचा फोटो होता ज्यावर लाल रंगाचं पार्ले ब्रँडिंग होतं. पार्ले ग्लुको प्रचंड खपत होता, तरीही कंपनीला अजूनही काहीतरी वेगळं करण्याची गरज वाटत होती. म्हणून पुढे 1982 मध्ये पॅकेजिंग पुन्हा बदलून प्लास्टिक कव्हरमध्ये ठेवण्यात आलं. यामुळे पार्ले-जी सगळ्यांपेक्षा वेगळा दिसायला लागला. ब्रँडिंग आणि रिपॅकेजिंग नंतर पार्लेजीने टीव्हीवर ॲड्स सुरू केल्या. 1998 मध्ये पार्लेजीला शक्तिमानच्या रूपानं ब्रँड एन्डोर्सर भेटला. शक्तिमानमुळे पार्लेजीच्या ॲड्स मुलांमध्ये प्रचंड पॉप्युलर झाल्या आणि parle g हिंदुस्तान की ताकद, दूध की शक्ती, जी माने जीनियस असे अनेक कॅम्पेन पार्लेनं यशस्वी केलेत. पार्लेनं आपल्या नफ्याचा विचार न करता आपले स्टार प्रोडक्ट न बदलता कायम मार्केटमध्ये ठेवलं. म्हणजे उत्पादन तर वाढलं पण नफा तितकासा मिळाला नाही. मग पार्लेनं किमती कमी न करता प्रोडक्टचा साईज कमी करून टाकला. जो पॅकेट आधी मोठ्या साईजमध्ये यायचा तो हळूहळू लहान झाला, पण किंमत तीच असल्यानं विक्रीवर त्याचा कसलाच परिणाम झाला नाही. शिवाय मार्केटमध्ये पार्लेचे क्रॅकजॅक, 2020 हे साईड बाय साईड खपत होतेच. पार्लेचं बिस्किट आता जुनं झालं, ते काल आलेलं नवीन बिस्किट आहे ना ते जरा वेगळं आहे असं लोक सहज बोलतात. यावरही पार्लेनं मात केली. सध्या बाजारात Parle G, Parle gold, Parle dark, Parle oats असे नवनवीन फ्लेवर्स आलेले दिसतात. परंपरा जपून काळाबरोबर बदलणं पार्लेला परफेक्ट जमून आलंय. आता पार्ले काय मार्केटिंग स्ट्रॅटेजी वापरतं ते पहा. सध्याच्या काळात आपला ब्रँड टिकवण्यासाठी पार्ले स्पॉन्सरशिपपासून ते ब्रँड अँबॅसिडरपर्यंत आणि जाहिरातींपासून ते सोशल मीडियापर्यंत सगळ्यांचा वापर करतं. पार्लेनं आतापर्यंत शक्तिमान, छोटा भीम आणि अशा इतर अनेक शोजना स्पॉन्सर केलंय. या शोजमधून हे ब्रँड मुलांपर्यंत पोहोचायला मदत झाली. यातून त्यांचा लहान मुलांचा ग्राहक वर्ग आपोआप तयार झाला. गेल्या काही वर्षात पार्लेने त्यांच्या प्रोडक्टसाठी अनेक स्टार ब्रँड अँबॅसिडर नेमले. त्यांच्या जाहिरातीमध्ये मिलानो ब्रँडसाठी ट्विंकल खन्ना, गोल्ड स्टार कुकीजसाठी अमिताभ बच्चन असे मोठे स्टार दिसून आले. यामुळे नक्कीच त्यांच्या ब्रँडच्या वाढीसाठी मदत मिळाली. पार्लेनं डिजिटल आणि सोशल प्लॅटफॉर्मवरही आपले हातपाय पसरले. आधी पार्ले कंपनी त्याच्या प्रोडक्टच्या जाहिरातीसाठी फक्त टेलिव्हिजन आणि न्यूजपेपरचा वापर करत होती, पण आता कंपनीने डिजिटल प्रमोशनवरही खर्च करण्याची रक्कम ही 15 ते 20% वाढवली आहे. पार्लेजीचे विविध सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर पेज आहेत, त्यांचा वापर तरुण कस्टमर्सशी जोडण्यासाठी केला जातो. सध्या पार्लेजीचे इंस्टाग्रामवर लाखभर फॉलोअर्स आहेत, तर फेसबुकवर 6.5 लाखांपेक्षा जास्त फॉलोअर्स आहेत. या सगळ्या बाबींमुळे पार्लेजी आजही टॉपलाय. जर पार्ले खाऊन चीनच्या सगळ्या लोकांची पोटं भरली तरीही बिस्किटं उरतील, इतकं प्रचंड पार्लेचं उत्पादन होत असतं. गावात, पाड्यांवर आणि खेड्यात काही मिळो किंवा ना मिळो, पण पार्ले बिस्किट नक्की मिळतात. उत्तरेतल्या राज्यांमध्ये गरीब मजूर वर्ग आजही सकाळी पाण्यासोबत पार्लेची बिस्किटं खातो. तोच त्यांचा नाश्ता असतो. कारण परवडण्याजोगी 5 रुपयांपासून ते 40 रुपयांपर्यंतची सगळी व्हरायटी आज बाजारात सहज मिळते.
त्यामुळे गरिबांपासून ते श्रीमंतांपर्यंत सगळेच पार्लेचे फॅन आहेत. लॉकडाऊन असो वा कुठली नैसर्गिक आपत्ती, पार्ले तिथं आधीच पोहोचलेला असतो. पार्लेनं जी भावनिक नाळ ग्राहकांशी जोडली आहे ते क्वचितच एखाद्या ब्रँडला जमतं आणि हेच पार्लेचं सगळ्यात मोठं यश आहे. ही माहिती तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशीच नवनवीन माहिती मिळवण्याकरता आमच्या लगावबत्ती या Youtube चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.